बाबू नडू नाही, नडू नाही बाबू, मोठी माय येते ना, मोठी माय येते ना बाबू, नडू नाही ना, नडू नाही ना बट्टा बेटा, नडू नाही ना बेटा, नडू नाही ना, ती येते ना तुझी मोठी माय. हो, नडू नाही, नडू नाही, येते ना तुझी मोठी माय. तुला वागवते, तू अंग धुते ना, अंग धुते, तू लय दिवसाची आंघोळ केली नाही ना तू. हा येते ना तुझी मोठी माय येते ना, उकाची बायको म्हणते मोठी माय. हा येते ना ती, येते बटा, येते, थांब, नडू नाही, नडू नाही. उकाची बायको येते ना बाबा, ती का चाट मारते काय बाबा. हा मी तिला काढून दिलं ना दवाखान्यातून, नाना प्रकारे बोललो मी उकाच्या बायकोला, त्याला तिला बी रागी भरली असेल ती, हा, रागी भरली असेल ती, तिला काढून दिलं दवाखान्यातून. मी लय मूर्ख माणूस आहे बाबा, मी लय मूर्ख माणूस आहे. वहिनीचा स्वभाव लय टाईट आहे बाबा. हा तिला बी टाईट आहे ना, येणारच नाही, येणारच नाही ना. मी बोललो ना तिला, मी बोललो ना, फडफड बोललो मी दाखवलं तिला. तो डॅन्या शिल्लक आहे, सारा गावचा शिल्लक आहे ना. अरे तो कोणाचंच ऐकलं नाही ना, पाटलाचं ऐकलं नाही, सरपंचाचं ऐकलं नाही, उखाचं ऐकलं नाही, हा त्या शिवलालचं ऐकलं नाही. अरे तू शान आहे ना, लय मूर्ख मूर्ख माणूस आहे तू डॅन्या, डॅन्या तू शान आहे ना, शान माझ्यासारखा मूर्ख कोणीच नाही रे बापा, बापा माझ्यासारखा मूर्ख कोणीच नाही रे या दुनियामध्ये. घुमवलं त्या बुढी ना, त्या बुढ्या ना गेली ना ती कमळी पळून. आता याला कसं कसं करू मी? अरे बापा आता कसं करू, आता ह्याला काय दूध कसं पाजू, याला अंग कसं धुयाचं मी? अरे बापा काय गावाशी वाईट झाला ना तो, एक जण आलं नाही तो लेकरू पाहायला. हां कोण आलं तो आजकाल लेकरू पाहायला? हां अरे तू सरपंचाला बोलला, त्या चेअरमनला बोलला, शिवलालला बोलला, हां त्या उखाला बोलला तू. अरे तू सारखा मूर्ख माणूस कोण नाही हो. अरे तुला कोणी अक्कल नाही ठेवली गावामध्ये, तू तोंड दाखल जागा नाही राहिलं ना ध्यान्या. तू छाती बघत होती असं तसं फणाला बिस्ताना करीत होता ना तू, लोकांना एकाला धड बोलला नाही ना तू ध्यान्या, तू मूर्ख आहे रे ध्यान्या. घेणं दाबून आता, घेणं दाबून. हां त्या लेकराला कोणीच वागवलं नाही ना आता, घेणं दाबून. सांग डॅन्या कसं वागत लेकरू आता सांग ना. लढू नाही ना बेटा, लढू नाही ना. हा बेटा येते ना तुझी मोठी माय, येते ना मोठी माय, येते ना. तुला दूध पाहिजे का दूध? हा, एखादी गाय घ्यावं लागते बाबा आता. निराधारच्या पगारावर कुठून पुढे आणून यायला, कुठून पुढे आणून यायला आता. हा निराधारच्या पगारावर आता एखादी गाय घेतो आणि काढबा कुठं टाक जाईल मी तिला, आणि तुझ्यासाठी दूध तयार करतो रे बेटा, दूध तयार करतो. अरे दलिंदर आहे रे मी, लय मूर्ख आहे ना. थकला जीव आणि लेकरू झालं मला, आता कायच करू बाबा, कसं करू? एखादा पोरगा जेवण तरी व्हायला पाहिजे होता ना. आता म्हातारपणी झालं कसं वागू याला मी आता? अरे सांगणार रे उखा. नाही बेटा लढू नाही, म्हातारपणा झाला, तुला कसं सांभाळू रे मी आता? आता माझे दिवस राहिले ना थोडे. आता कसं कोणी तो पुढे चालून. रडू नाही बेटा, रडू नाही ना, येते ना मोठी माय उका येतो ना, मोठी माय उका येतो ना, येतो येतो ना ते. वहिनी रडलेलं रडू राहिलं ना ते पाहा ना तुम्ही त्याच्याकडं.
बाबा मी आले ना आता, आले मी, बहीण लाजे ना, बहीण लाजे ना मी आले, तुम्हाला दाखवलं तुम्ही काढून दिलं ना तिथून. हा.
वहिनी तसं काही बोलू नका ना, मग मूर्ख झालो तुम्ही तवा, मूर्ख झालो तुम्ही तवा. वहिनी बोलू नका ना तसं, पाहा ना याच्याकडं. लाजत बी लाजत मी आहे बाबा, चूक झाली बाबा, मला माफ करा वहिनी.
बा माफ तर करे बाबा, तुमचंच काय बोलून फायदा आता, जाऊ द्या.
घ्या बरं, घ्या बरं, पहा बरं बाबले, काय पहा बरं त्याच्याकडं, काय झालं काय नाही चालतं पहा बरं. लेट नडून राहिला वहिनी, लेट नडून राहिला ना. कसं करतोय बाबा पोरगा?
पाहुणा या वयात तुम्ही केलेला लेकरं लेकरं पाहिजे ना, मग लावा सांभाळायला तुम्ही आता. हा, म्हातारपणी केलेलं केली पाहिजे तुम्ही आता, आणि तुमचं पापा मला फेडा लागून आम्हाला सांभाळायला लागणार ना ते आता, आम्हाला करावं लागणार त्याच्यावर. ते होतं आपल्याला कमले सभा सभा कसा आहे काय तर बाबा त्याच्यावर तुमचा बाबा काय खूपच दिसत तुमच्या त्याच्यावर. हा गेली पळून आता कमले कसं दाखवलं तुम्हाला तर, हा गेली ना पळून ती आता, त्याला कोचून मग आता.
चुकलं ना आता, चुकलं चुकलं म्हणून राहिलं मी, माझ्या डोक्यात पट्टी आली होती ना. हां चुकलं ते आता माझ्या भुरळ आली होती मला. हा आता चुकलं ना माझ्यावालं, या लेकराकडे पा बाबा काय करावं लागतं काय नाही, पाय याच्याकडे तुम्ही दूध हा करा त्याच्यावर बाबा, लय लढू आहे बाबा.
घे बरं आता बाबूल घे बरं. हा मागच्या गोष्टी काही उकरून फायदा नाही. हे त्याला घे बरं, त्याला काय बरं काढ बरं, त्याला ताणून धुवून काढ बरं, त्याला आंघोळ घाल बरं.
मागच्या गोष्टी काही उकरून काढून काही फायदा आहे का मला सांग बरं. हा आता मागच्या गोष्टी उकरून काढू नका, या पोराला नान धुवून काढ, त्याला दूध गीत पाच, त्याला झोपी घाल बरं आता. हा आवर बरं तो आता. हा, काय पोरग भरेल बाबा, तुम्ही काही याची पुसपास केलीच नाही का? किती भरेल पोरग हे. हा त्याला काही आंघोळ भंगोळ घालायला पाहिजे, ते काहीतरी करायला पाहिजे, पुसायला पाहिजे थोडंफार.
काय लेकरू भरलं बाबा हे, तिचं काही धुंगण धुतलं नाही कोणा. अरे संडास केली ना त्याने त्याने याच्यात. हा, त्याला नाव घाऊ घातलं नाही, काही घातलं नाही ना. काय काय नाजूक बाळाचे तुम्ही काय केलं त्यांनी आता. Bye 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 bye.
माझ्या बाळा रगडू नका ना, हात पाय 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 ओढू नका, फेकू नका त्याला वर, फेकू नका, फेकू नका ना, फेकू नका ना.
तसं धुवावं लागत असतं. किती भरलं पोरगं इथं. हा, तुम्ही असं त्याला हात पाय ओढत असते, त्याला नाव धुव घालत असते, चांगलं हात पाय ओढून तेव्हा झोपत असतं ते. तुम्हाला काय माहिती करू? हा ध्यानी, तुम्हाला काय माहिती मला सांगा बरं. हा.
नका ना, नाजूक आहे, नाजूक आहे, बाळ नाजूक आहे, ओढू नका, फेकू नका त्याला वर, एवढं रगडू नका ना, एवढं रगडून धुवू नका, एवढं एवढं रगडू नका ना त्याला, एवढं रगडू नका ना.
आणि त्याला तसं धुवावं लागत असतं. तसं बाळाला धुव धा झाली, हात पाय वळले गेले की मग झोपत असतं चांगल्या पद्धतीने ते. आणि ते मग उडू नका, उडू नका, चांगलं धुव त्याला रगडून रगडून धुवावं लागत असतं त्याला.
लडू नको, लडू नको ना, मोठी माय धुतीन तुला, मोठी माय धुतीन तुला, लडू नको ना बेटा, रडू नको ना गोंद्या, गोंद्या, लडू नको ना गोंद्या.
जायची गेली ती बुढी पळून, पण ह्या डॅनीच्या मागं आणलेली पुढे. आता डॅनीचे राहिले तर किती दिवस, हं? आणि आता काय ते जाईल निघून, ह्या लेकराचं कोण करणार आहे मला मला सांगा बरं. हा, मी तर किती दिवस सोबती आहे, हं? मी सांगा ना, मी किती दिवस सोबती? 5-6 वर्षाचं मी बी सोबती आणि डॅनी बी 5-6 वर्ष सोबती. मग तेवढं काय होईल लेकरू केवढं होईल? हा, कोण करणार त्याच्या बरं? हे किती नाजूक बाळ आहे, धुतलं धातलं छप चूक केलं, हातपाय तेल लावलं, किती नाजूक असतं ना ते. हा, मला समजत नाही डॅनी, ती गेली बुढी पळून, पण तुमच्या डोक्याला ताप कोण तुला ना? हा, त्या बुढीनं ताप कोण तुला ना? शांताराम भाऊ, काय म्हणतो मग डॅनी बुडा? आपल्याला काय माहित नाही बाबा तिकडं. हो, काय म्हणतो काय नाही ते काही आपल्याला माहित नाही. तुम्ही ऐकू लागले डॅनी बुडा, डॅनी बुडा करा, काय चव होते डॅनी बुडा? हो, त्याच्या अंगात आलं की तुला आपल्याकडे येतो. म्हातारा माणूस आहे, मग काय चाललं चालेल, चाळीस सुचते ना म्हातारपणी त्याला. काय म्हातारा म्हातारा माणूस करता तुम्ही? अरे ते डॅनी बुडा थोडाच म्हातारा आहे. हा, म्हातारा म्हातारा करायला त्याला तुम्ही. घडणारी घटना घडून गेली बाबा, आता काय करू शकता आपण सांगा बरं आता तुम्ही. हा, सांगा बरं, झालं ते झालं, सायचं पार पडलं. आता काय घडली घटना घडली म्हणतो? अहो, ती घटना घडून आणली त्या बुड्यानं. सगळ्या गावचा बावन बुडा आहे तो, त्याला काय बाबा. हा, सगळ्यात चालू बांधाडा आहे तो. हं? सरपंच, सरपंच, अहो, ती बुडी गेली पळून त्या समाजसेवक सोबत. काय ती बी चाट मारली म्हणते तिला. समाजसेवकांना रुपया फेकून मारला नाही दवाखान्यात आणि गेला बुडीला घेऊन पळून देऊ. ते लहान्या पाटलाला त्या उखाला बिल भरावं लागलं म्हणतात. हा, मी आणली इतकी खबर. हो, ते सगळं रामायण माहिती आहे आम्हाला कोण काय झालं तर. हा, ते डंगरीला शोभलं का ते पळून लेकरं सोडून पळून जायचं, म्हातारपणात लेकरं पैदा करायचे आणि पळून जायचं त्या समाजसेवकासोबत. गेली ना पळून ती. हा, त्या कंबरात दोन चार लाता आणलं पाहिजे. हो. तिच्या काय कमरात लाता मारता? ह्या डॅनीच्या कमरात लाता मारा. या वयात त्याला काही बुडी पाहिजेत का? हा, सांगा बरं तुम्ही. हा, सांगा ना, ह्या बुड्याच्या लात कमरात लाता आणून दोन चार दोन आणायला पाहिजे ते पाहिजे, लेकरं पाहिजे. सांगा तुम्ही काय, सांगा बरं. डॅनीच्या कमरात लाता मारा तुम्ही. हा, तुमचा दोस्त आहे तो, तुम्ही मारा द्या कमरात लाता. काय होतं तो बा, ते सगळा झाडा हरभऱ्या झाडा चढले ते तर ऐकतच नाही आपलं, कधीच ऐकत नाही. अरे त्याला काय सांगू, सांगा बरं. त्याचे बोलणं म्हणजे मूर्खपणा करणं, आपल्या कानाला खडा लावले ना बाबा त्याला बोलायचं म्हणून. ते मूर्ख बुडा आहे ना. हो बुडे बा, तुम्हीच तर त्याची सेटिंग लावून दिली. हा, तुम्ही तर आता असं तसं म्हणून राहिले. हा, सांगा बरं तुम्ही. हा, हा, तुमचा गांड दोस्ताना आहे आणि दोस्ताने म्हणजे असं काही करत असते का? हा, सांगा बरं तुम्ही. सरपंच, मी कुठे सेटिंग लावून दिली बाबा? मला मग नाव नको घेऊ बाबा. हो, काही बी नका घेऊ मग नाव तुम्ही कुठे बी. सरपंच, मग नाव नको घेऊ बाबा. ते उक्का पाटी ते पा तिकडे ते मग उक्का बुडा ते आपलं नाव नाही घेऊ हो बाबा, आपलं नाव नाही घ्यायचं. आपण लांब लांब राहत राहत त्याच्यावाल्या.
अरे पाटली हातभर नाव घेतलं तर. हा, अरे काय दोस्त आहे ना तुमच्यावाला, असं कसं मेंगड दोस्त ना तुमच्यावाला पुंजट. हा, हातभर पाटली तुमचं नाव घेतलं तर. हा, असं कसं दोस्ताना दोस्ताना करावं लागत असतो. हा, तर लगेच लगेच घातलं त्या उख्याचं नाव. उख्याचं नाव काय घालता? तुमचं बी घाईन त्याच्यामध्ये. तुम्ही बी सेटिंग जमून दिली होती ना? हा, दिली होती सेटिंग जमून.
दोस्त दोस्त हाताला तुम्हाला हात फुटले का झालं? हा, खाल्लं पिल्लं, हातात फुटले, आता मला आता म्हणतो मला दोस्त नाही. अहो दोस्त दोस्त राहत असतो. तुम्ही असं कसं बोलता? हा, तुम्ही त्याच्यासोबत होते ना, सेटिंग जमून द्यायला होते ना तुम्ही. द्या ना सेटिंग जमून. मग आता आता करू लागेल त्या पोराचं जाणं द्या इकडं आता. चला काम हो वैद्य बरोबर असं काम आहे त्या बुड्याचं. हो, असं दोस्ताना दोस्ताना असतो, पण हे रिकाम्या कामामध्ये नाही पडत ना आम्ही, रिकाम्या कामात नाही पडत ना कधीच. हा, दोस्ताना दोस्ताना असतो. नंतर मग एखाद्या बाई आणि पुढं आणला तर तू कसं मी साठी जमून द्यायला लागतो का? हा, असं म्हणशील का तू कधी? तुम्हाला सांग बरं. हा, सांगा बरं. येऊन जाऊ दे ना, तुम्ही होते ना सोबत. हां हां, तुम्ही शांताराम भाऊ असं बोलत नसते. काय करावं सरपंच?
ते बोलू नका ना. आपली शांती तुम्हाला माहिती नाही बायको कशी आहे तर. हा, कंबाड लाता आणि माय म्हणती. अहो रिकाम बोलू नका काही पण. अहो जाऊ द्या ना तिकडं आता, ते मागचं नका काढू. चला आता बाहेर जाऊ त्या डॅनीच्या घरी, पाहू काय सोय आहे तिथं, दुधाची व्यवस्था आहे की नाही पाहू. चला बरं आता. हो ना राजा, तुम्ही त्या पोराची व्यवस्था लावायची, तिथं गप्पा टोकू राहिले, इकडे तिकडे हे करू राहिले. अरे डॅनी काय सोय आहे ते पाहायचं लेकराची तर इथं हे करू राहिले.
बाबा आपण येणार बाबा त्याच्या घरी. हो, तेव्हा तिथे गेला का फिसकत होती. हो, आपण येणार त्याच्या घरी. तुम्ही जा, तुम्हाला तिघा जायचं तर जा. आणि सरपंच चेअरमन नाही तिथं बोलायला काय बोलायचं तर बोलेन त्याला. हा, अहो सेटिंग लावून द्यायला तुम्ही संगच होते आणि सांगू राहिले आम्हाला काही पण. हा, सेटिंग लावला सांगा आणि एवढे आता अंगावर यायला लागलं तर बरोबर वाढायला लागले. असं कसं राजा दोस्ताना तुमच्यावाला? चला तुम्ही तुम्ही चला, दोस्ताना तोडू नका आता थोड्याशा कामासाठी. त्याने घरी चला, पाहते काय ते.
सायचा बुडा बी लय कंत्री हो. बुडा बुडा म्हणजे बुडाचे ना, बुडाना लय खेळ पाहिजे आता बुड्याला. तर बुडा सटसट करायचा ना. हा, तर बुडा लय बाराचा बुडा देऊ.
अरे तुम्हाला माहिती आहे का, त्या डॅनी बुड्याची कमली बुडी कोणातरी समाजसेवका मग संग गेली पळून. <laughs> माहिती का? गेली ना पळून बापा ती आता.
अरे आता त्या बुड्याला पोरगा झालाय आणि मग तू म्हणतोय बुडे पडून काही म्हणजे सांगू नको ना रे बाबा.
ते त्या बुडीला दिवस राहिले पोरका हो त्याला आणि खाजगी दवाखान्यात डिलिव्हरी केली आणि कोणातरी बुड्यासोबत ती बुडी गेली पळून. काय त्या बुडी कारण तो समाज सुधारक कोणतरी त्यासोबत गेली पळून. त्याने लावला तिला चुना, ती गेली पळून.
काही माहिती नका सांगू ना. अरे ती का चावट बुडी होती ना चावट. हां, ते 3 दिवस झाले नाही पोरगं व्हायला आणि ती बुडी गेली पळून. अरे असं कसं रे बाबा? अरे किती बावनपणा आहे हा. हा लेकरू हो दिलं आणि मग आता ही म्हातारपणात गेली पळून कोणासोबत. अरे काय बावनपणा आहे हा, किती चावटपणा आहे बाबा हा.
3 दिवस झाले पोरगं व्हायला झालं नाही आणि ती गेली कोणासोबत पळून. अरे किती बावनपणा आहे हो, किती बावनपणा आहे. काय त्या गावामध्ये काय बाबा.
बा ती पहिल्यापासून ती बुडी चावट होती, पण ह्या डॅने बुडीचे डोळे लावले होते ना. हा, आपल्याला माहिती नाही ही बुडी कशी आहे.
आता त्या बुड्यानं त्या पोराला खाऊ पिऊ घालावं का दूध पाजावं का काय करावं? आणि आणि बुडी गेली पळून. आता डॅनी ना काम करावं का या पोराला खाऊ घालावं, सांगा ना तुम्ही आता. कामाला गेलं तर पोट भरून आणि ते पोराचं पोट भरून, नाहीतर काय आता म्हातारपणात त्याला कामाला जावं लागलं, जावं लागलं त्या बुड्याला. काय पश्चाताप नाही आता, पश्चाताप.
अरे लेकरं करा तर चांगलं करा बाबा, नाहीतर ह्या कमला बोडीला 1760 होते ना, पण ह्या बोड्याच्या गळ्यात पडली ती, ह्या बोड्याच्या डॅने बोड्याच्या गळ्यात पडली आणि लेकरं दिलं आणि गेली पळून. आता आता ती काय ती गेली असेल कुठं पळून, तिकडे तिकडे आईश आणि बुडं बसला आता ह्या लेकराला पाहिजे दूध पाहिजे आणि त्याचं ढुंगण दूध. काय बाबा काय जमाना आला हो, अरे काय अवघड आहे. अरे एवढी चावड बहीण, हे पकडा, हे आला का ते पकडायचं, ते आला का ते पकडायचं. या डॅने बुड्याला समजलं नाही बाबा. किंग मेकर म्हणतो डॅने बुडा, किंग मेकर. काय समजतं त्या डॅने बुड्याला लफड्यातलं. आणि आता झाला बसला रडत घरी, पोरगा सांभाळते त्याचा ढोंगण दूध बसलाय. <laughs> काय करायचं त्याचं? कमलीनं मारला आणि सुना रे, हा पोरगा त्याला हवाले करून गेली पळून, बसला हे बोंबलं तिथं. अरे लय बेकार आहे बाबा ते. आता 4 दिवस लेकरू त्या डॅने बोगानं वागवाव कसं, त्याला पाजावं कसं, त्याला सांभाळावं कसं, त्याचे कपडे लत्ते कोणा धुवावं, काय करावं, का डॅनीला खाऊ घालावं. अरे डॅनीच्याच गावड्या गेल्या पुढे बसणार. आता यानं काय लेकरू सांभाळतो ह्यो डॅनी, काहीच नाही बाबा, काय अवघड आहे.
त्या बुड्याला काही लाज आहे का? 4 दिवसाचं लेकरू सोडून पळून गेली ती. हा कमला बुडी काही लाज आहे का तिच्यात? अरे तिच्या ढोंगावर फटके मारायला पाहिजे ना रे, फटके मारायला पाहिजे ना. ए ती काय बुटीचा बावन आहे ती बावन. काय बोगस बाई बापा, लेका पक्का फालते बोगस.
बाबा ते कमलेपेक्षा तो तो समाज सोतर किती असून बावन असून तो. अरे बाबा त्यांना 4 दिवसाची डिलिव्हरी बाई पळून गेली ना, किती जायला असेल तो समाज सुधारक. आणि ते म्हणतोय तिकडं ऐश करू ऐश करू, पण कायची ऐश पैसे आली त्याच्यावली. अरे ते गेले पळून चोट्ट्यासारखे इथून 4 दिवसाचे लेकरू सोडून. अरे किती बावन येते की काही काही मिळेल का त्याला? हा हा, काही लाज वाटायला पाहिजे त्या समाज सुधारकाला. 4 दिवसाची डिलिव्हरी होई बाई पळून घेऊन जातो तो, म्हणजे तो कोणत्या याचा असन, तो किती बावन असन. अरे काय खरं आहे त्या बाबा त्या जमान्याचं. हा मला सांगा ना तुम्ही, किती बावन ते बुडा बी, आणि त्याच्यात काही लाज आहे का त्याच्यात?
बी तसं असं ना बिन लाजा, त्या कमला बुडीसारखा बिन लाजा असणं त्यो, त्याच्यात काही लाज असेल का मला सांग ना. ते बी बावन आहे आणि ती बी बावन आहे, सगळे बावन बावन झाले.
तो समाज सुधारक मी बुढीची डिलिव्हरी प्रायव्हेटमध्ये करतो, मी भरतो बिल असं तसं म्हणे, लावलं याला गोडी लोडी आणि नेलं सरकार दवाखान्यात, डिलिव्हरी झाली आणि 1 रुपया भरला नाही, फुटी कवडी गेला आणि तसा बुडीला घेऊन पळून आणि 1 रुपया भरला आणि ध्यानी टाकला आणि तिथं ध्यानी ओरावर बसला बंद बिल 60,000 रुपये.
हा, पहिले तर डिलिव्हरीसाठी बुडा सगळ्या गावात हिंडला, त्याला 1 रुपया कोणा कुठे कोडीने मारली मग हे करून. आणि मग आता हे 60-65 हजार रुपये आणले कुठून डॅडी बुड्यानं? हां आणले कुठून डॅडी बुडे पैसे?
अरे हाच प्रश्न पडला, या बुड्यानं 60-65 रुपये आणले कुठून डिलिव्हरीला? आणि त्याची त्या डॅनीची ते चहा पाहिजे सोने ते दवाखान्यात, आणि ते आपला ओखा बुडा आहे, ओखा बुडा, आणि ते लहाना पाटील, लहाना पाटलानं त्याचं बिल भरलं आणि ओख्यानं बिल भरलं बाबा. सध्या आणलं त्याला घरी. आता ते 60 हजाराची काय सोय लावतो काय माहीत, का बुडी तर काय माहीत लहान पाटलाचे पैसे काय काय का डॉक्टर सुट्टी नव्हती ते. हा आता ते तिथे जर आता लावलं डॅना तिथं या आपल्या लहान्या पाटलानं भरलं भरलं बिल आणि आणलं घरी द्यायला, पोराला आणलं घरी. तर त्याला येऊ दे इथं, झाडपूस करायची नाही, झाडझूड करायची, इथं थांबायचं म्हणे. बुड्याला घरी जाऊ देणार ती डॉक्टर पैसे पैसे भरल्याशिवाय.
इथं झाडझूड करायची म्हणे, इथंच राहायचं म्हणते मी, इथंच हे करायचं.
कशाला प्रयत्न करा मग, आपल्या क्षेत्र रुपये नाही तर आपल्याला माहिती नाही कमली कशी आहे. हां, माहिती आहे मग कशाला हे करा. इकडे यायचं सरकार दाखवणार, फुकट डिलिव्हरी झाली असते तिथं. पण त्या समाज सुधारकांना लावलं आणि त्याला चुना नेलं तिकडे गोडी गोडीनं आणि डिलिव्हरी होऊ दिली आणि गेली पळून. आता काय बसतो इथं, आता बसला डॅने इथं तोंड लांबून इथं. आता काय त्याचे 60,000 रुपये कोणा द्यावं? नाकलेन बुडा, मला असा राग येतो त्याच्याला काही पण.
डॅने बुडाला अक्कलच नाही ना. अरे जवान नातू घरात आहे आणि तो त्या बुढीसोबत अफेअर करतो, म्हणजे काही आहे का त्याच्यामध्ये राम? हा, तो त्याला माहिती आहे ना तिथे हे कमली बुढीसोबत करतो ना अफेअर, माहिती आहे ना आपल्याला. लाज वाटायला पाहिजे, ते जवान नातू आपल्या घरात आहे ना, आपण अफेअर करायचं, म्हणजे काही आहे का त्याच्यात डोक्यात काही? आणि आता मला लेकरू त्याच्यात लेकरू व्हायचं, त्याची डिलिव्हरी करायची ती पाहिजे बुढीची. मग काय बापा आता काय हे? त्याच्याबरोबर दुसरं लेकरू आणलं त्यांना, सांगा आता काय करा. ते जाऊ द्या आता तिकडं. आता चला, आता बुड्याचा पोरगा पाहायला जाऊ आपण आता. चला बरं तुम्ही आता. आता बुड्याच्या चेहऱ्यावर हे का त्या समाजसेवकाच्या चेहऱ्यावर हे पाहून आपण तिथून चला ना आता तुम्ही. चला बरं आता, चला एकदा बुड्याचा पोरगा पाहून येऊ आपण.
चला चला बाबा, खरंच पाहिलं.
खरंच पाहायला चला चला बरं. मला पण बुड्याचा पोरगा आहे काय कोणाचा आहे तर? आणि ती बाया भावनच होती ना, बुढी भावनच होती ना. आता आपण पाहू त्याच्या तोंडातलं कोणाचा पोरगा आहे, बुड्याचा आहे काय कोणाचा आहे. तिथं भावनच होती ना, ते दुसऱ्याकडेच असणार आहे नक्की म्हणतो मी, ते ध्यानाचा पोरगाच नाही तो. ए झाबरू, झाबरू, अरे कडा बाहेर ये ना. ए झाबरू, ये ना इकडे, बाहेर ये, बाहेर ये. आता कशाला बाहेर येईन ते झाबरू? अरे त्या बुड्यानं त्याला तोंड टाकायला जागा ठेवली नाही ना, आता कशाला येईन ते बाहेर? बुड्यानं लेकरू पैदा केलं ना, लेकरू लेकरू पाहिजे लेकरू. <laughs> ते बडबड करू नको, बडबड करू नको, त्याच्या आपल्या एका बुक्की मारेन बुवा. झाबरू, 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 बाहेर ये, झाबरू.
मग सांगा बरं, काय म्हणता सांगा बरं. पुढं बा लय जोरा जोरा आवाज देऊ राहिले, काय होतं काम मग?
झाबरू, अरे झाबरू, ते छोटे काका आले घरी, त्याला पाहायला गेलता का तू?
ते छोटे काका मला काय माहिती ते छोटे काका कोण आहे आणि काय ते.
ते आम्हाला पोरगा झाला ना, गोंड्या, छोटा गोंड्या, गोंड्या झाला ना, पोरगा झाला ना आम्हाला. झाला का तू?
ते त्या बुड्याला पोरगा झाला ना, तो काका झाला ना काका, तू पाहायला गेला 4 दिवस झाले ना. हं? असं कसं रे तो काम? तुला सांगितलं त्याने फोन का तुला? ते पोरगा झाला बरोबर तू सांगितलं नाही. हां, काही सगळे आले डोकं खायला मायावाला. अरे त्या बुड्याला मी विचारेन, तो बुडा मला विचारत नाही. काय त्याचा आणि माझा संबंध आहे सांग बरं? काही घेणं देणं नाही. कोणता काका आणि कोणती काकू, तुम्ही येऊन राहिले बडबड करू राहिले तर मला तुम्ही जा बरं इथून. मला सांगायला लागला तुम्ही फालतू डोकं खाऊ राहिले. तुम्ही येऊ का जरा दाखवू का तुम्हाला एका
करता करता हे तुला सांगायला सांगायला तू बाहेर गेला नाही काकाला तू तर. हा, आता मोठा माणूस आहे त्याच्या घरातला, आता मोठा पोरगा आहे तू, नातू ना मोठा.
काय घेणे त्याच्या हो ना, मला त्याचे ते माही नाही, मी त्याचा नाही, त्याचे माझे संबंध तुटलेले त्या बुड्याचे आणि मायावाले. आता तुम्ही मग डोकं खायचं नाही तुम्ही इथं, नाहीतर मी तुम्हाला इथं एका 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 बुक्की बुक्कीत मारे ना. मग डोकं खराब करू नका तुम्ही. चालते वा इथून आधी, चालते वा.
बरोबर काही बोलू नको ना. अरे तू करता धरता माणूस आहे घरातला, तू मोठा माणूस आहे घरातला, बोड्यातलं पाहायचं थोडं जाऊन तिकडं त्या लेकराचं काय काय नाही तर.
तुम्हाला एकदा सांगितलं नाही का मी, तुम्हाला समजत नाही का? मराठी भाषा समजत नाही माझ्यावाली तुम्हाला? हां, एका एका बुक्कीत पाडून पाडून टाकतो, चष्मा फोडून टाकेन दोघांचे मी. हां, तुम्हाला मग डोकं खराब करू नका तुम्ही. इथून निघा बरं तुम्ही दोघं बी निघा बरं इथून.
तुला 12वी करावं लागेल, हे करावं लागेल, तुलाच पुढं व्हावं लागेल ना.
तुम्हाला समजत नाही का? मी त्याचा कोणी नाही, तो माझा कोणी नाही त्या बुड्याचा मी. माझा डोसकं खराब करू नका बरं तुम्ही, निघा बरं इथून आधी.
अरे झाबरू, जरा थंड दिमाखानं घे ना, जरा थंड डोक्याने घे ना. काहून एवढा भडकतो? अरे त्या बुड्या मग कोणी नाही, त्या बुड्या मग तूच आहे आता जवान माणूस. त्या बुड्याचं तुलाच करावं लागेल रे. हा, त्याला त्या लेकराला खाय प्यायला लावून द्यावं लागेल, ते दूध वगैरे आणून द्यावं लागेल तुला झाबऱ्या.
तुम्हाला मराठी भाषा समजत नाही का? मी तुम्हाला मराठी भाषा सांगतो, तो बुढा महा कोणी नाही, मी त्याचा कोणी नाही. हां, तुम्हाला सांगतो मी. अरे मी लग्न व्हायचं राहिलं, ते बुढा तिकडे आयुष करतोय आणि लेकरं पायदा करतो. लेकरं जसे पायदा करतो मग त्यांना सांभाळायची बी ना.
ए झाबरो, तो समजून घेतलं पाहिजे. तुमच्याच आहे. हा, समजून घ्यायचं ना. झालं आता ते नादान खेळा झालं बुड्याकडून. मग आता चूक झाली, चूकच आहे ना. पण आता थोडं पुढे जावंच लागेल ना आपल्याला, आता इथे थांबावं लागेल. हा, समजून समजून घे जरा झाबरो. तू आमच्यावर गरम होऊ राहिला. हा, काय गरम होतो?
तुम्हाला तर माहिती आहे, त्या बुड्याचा मा 36चा आकडा आहे. त्या बुड्यानं जेव्हा आपण घरात दी बुडी घातल्यापासून त्याचं माझं जमत नाही आणि तुम्ही तो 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 त्या विषयी इथं काढून राहिलेत आणि मग डोकं खराब करून गरम करून राहिलेत. माझं डोकं गरम झालं ना तर तुमचं दोघांचं बी अवघड होईल. तुम्ही चालते वावर इथून, आधी आधी चालते वा इथून.
अरे जाऊ दे झाबरो, आता काहून एवढा गरम होऊ राहिला तू? हा, चालला त्या बुड्याकडं, त्या बुड्याकडे काहीच नाही ना. त्या पोराला दूध घेत नाही पाजायला, 12वी करावं लागेल, पाचवी करावं लागेल. झाबरो, तुमचं तुम्हीच आहे, दुसरं कोणी आहे तुमच्या वाड्यामध्ये?
का मी तुम्हाला सांगू राहिलो ना, त्या बुड्याचा आणि माझा एक काही एक संबंध नाही. त्यांचा आणि माझा 36चा आकडा आहे. तुम्ही त्याला तिकडे काही करा, मला काही एक घेणं नाही त्याच्यावर. बरोबर, असं नसतं रे, समजदारीनं घ्यावं लागत असतं सगळं. आता त्या बुड्याकडून झाली चूक, चूक झाली ती चूक झाली, पण आता पुढं तुलाच पाहावं लागत ना त्या बुड्याचं. हा, बुड्याची इष्ट तो आज हक्क आहे त्या पुढची इष्टीवर आणि त्या पोराचा हक्क आहे ना. हा, त्या इष्टीसाठी तर बा 4 एकर तो आहे नावावर येईन जमीन. तू कोण असं करतो? अरे मला त्या जमिनीवरून आणि त्या याच्यावरून काही पडेल नाही ना. आम्ही मग करू शकतो. त्या बुड्याला म्हणा, त्या पोरालाच लाव म्हणा तिकडे ती जमीन, मला काही घेणं नाही त्याच्यावरून. तुम्ही दोघं जण जा बरं इथून, नाही तर मग डोकं खराब करू नका तुम्ही. निघा बरं आधी तिथून.
झाबऱ्या, काहून एवढा गरम होतो रे? हा, तुमचं तुम्ही तुमचेच आहे ना, बुडं तो ना ते. हा.
झाबऱ्याला गरम व्हायला बाबा. चला आपण इथून आता दोघं चला इथून. त्या झाबऱ्या आणि आपल्याला एक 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 बॉक्सिंग.
हा, मी येतो झाबरो, जरा जातो येतो, बुड्याकडून भेटून येतो. काय चालेल काय नाही तर पाचवीचं काय ते पाहून येतो आणि 12वी पण घालायला लावतो त्याला. हा, काय तर पाहू आता काय होतं.
तुम्ही 12वी घालनंतर पाचवी घाला, मला काय घेणं नाही. आपण काही येणार नाही तिकडं. आपलं डोसकं खराब होईल आधी त्या बुड्यावर आणि बुडीवर. आणि तुम्ही जा तिकडे, निघा बरं इथून आधी.